वाले पस्तीस वाले गाड्या आणा.
येऊ द्या पस्तीस मैदानात, येऊ द्या पस्तीस.
थर्ड अंपायरची मदत घेतली जाते तीस साठी.
युवा उद्योजक अलंकाराप्पा जगताप साहेबांचं आगमन आहे. तसेच कुर्णेवाडीचे माजी उपसरपंच आपल्या मैदानात सहर्ष स्वागत आहे. अजितदादा केसरी किताबाच्या बैलगाडी शर्यतीच्या जंगी थरारात सर्व पाहुण्यांचा, मान्यवरांचा आणि शर्यत शौकीनांचा भरनाथ यात्रेनिमित्त या पंधरी नगरीत पुन्हा एकदा सहर्ष असं स्वागत.
Surya driver Molkar, weight driver आहे सूर्य ड्रायव्हर मोळकर.
light
इकडे भैया ड्रायव्हर गुणावरीकरांची गाडी मैदानात आली. जाऊ द्या पटपट पटपट गाड्या जाऊ द्या. पस्तीस वाले पस्तीस वाले गाड्या जाऊ द्या.
आणि गट क्रमांक या मैदानातील त्रेचाळीस जाहीर केला जातोय.